नमस्कार मंडळी, मी गणेश आणि तुम्ही पाहतात Mahiti Manch. या चॅनलवर मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो शासकीय योजना, जी आर म्हणजे सरकारी निर्णय, अनुदान, शेतकऱ्यांशी संबंधित माहिती आणि इतर महत्त्वाच्या शासकीय अपडेट्स, त्याही अगदी स्पष्ट आणि समजण्यासारख्या आपल्या मायबोली मराठी भाषेत. तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशीच माहिती तुम्हाला वेळेवर मिळत राहील. चला तर मग सुरू करूया आजच्या माहितीपूर्ण व्हिडिओला. आजचा व्हिडिओ यू पी I संदर्भात आहे. तुम्ही जर फोन पे, paytm, गुगल पे हे ॲप्स वापरत असाल तर ही हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. शासनाने यू पी I संदर्भात काही नियम एक तारखेपासून लागू केले आहेत, ते तुम्हाला फॉलो करावेच लागतील, नाहीतर तुमच्यासोबत होऊ शकतो मोठा स्कॅम. कोणते नियम लागू केले आहेत ते पाहूयात. कोणते नियम शासनाने लागू केलेले आहेत. एक तारखेपासून लागू होणारे नवीन नियम. आर बी आय आणि National Payments Corporation of India म्हणजेच एन पी सी आयने यू पी I व्यवहार संदर्भात काही महत्त्वाचे बदल एक ऑगस्टपासून लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे कोणी National Payment Corporation of India आणि रिझर्व्ह बँक या दोघांनी मिळून व्यवहार यू पी I संदर्भात काही महत्त्वाचे नियम लागू केलेले आहेत एक तारखेपासून. ते नियम कोणते आहेत ते आपण पाहूया. यू पी I व्यवहार मर्यादेत बदल. यू पी आयची तुम्ही जे यू पी I व्यवहार करता, यू पी आयद्वारे जो व्यवहार करता त्याच्यामध्ये काही मर्यादामध्ये बदल केलेला आहे. तो कोणता? दैनंदिन यू पी I व्यवहारात मर्यादा काही बँकांसाठी एक लाख वरून दोन लाख केली गेली आहे. जी दैनंदिन तुम्ही व्यवहार करत होता एक लाखाचा, तो आता तुम्हाला दोन लाखापर्यंत करता येईल. कशाद्वारे? फोन पे, गुगल पे, paytm याद्वारे तुम्ही जे व्यवहार करता ते एक लाखावरून दोन लाख केली गेली आहे. याची लिमिट किती केली आहे? दोन लाखापर्यंत केलेली आहे. आरोग्य शिक्षण क्षेत्रातील व्यवहारासाठी ही मर्यादा कितीपर्यंत करण्यात आलेली आहे? तर पाच लाखापर्यंत याला या व्यवहाराला अन-, अनुमती देण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्ही पहिली ही शिक्षण आणि आरोग्य खात्यासाठी व्यवहार मर्यादा किती होती? तर दोन लाख रुपये होती. पहिले किती होती? दोन लाख रुपये होती. आणि आता किती करण्यात आली आहे? तर पाच लाखापर्यंत हा व्यवहार तुम्हाला करता येणार आहे आरोग्य आणि शिक्षण खात्यासाठी. कारण Inactive U P I I D होणार बंद. दोन नंबरचा नियम काय आहे? दोन नंबरचा तर inactive U P I I D होणार बंद. म्हणजे तुम्ही एखादा U P I I D जर बारा महिन्यापेक्षा जास्त काळ यू पी आय वापरला नसेल तर तुमचा U P I I D स्वतःहून बंद केला जाईल. त्यामुळे तुम्ही जर एखाद्या नंबरवर तुमचा U P I I D असेल तर तुम्ही वर्षातून एकदा तरी त्याच्याहून ट्रान्झॅक्शन करा, म्हणजे तुमचा तो U P I I D बंद होणार नाही. नाहीतर तुम्ही बारा महिने त्या यू पी आय I डीहून कोणताच व्यवहार नाही केला तर तुम्हाला तो U P I I D तुमचा बंद होणार आहे. वापरकर्त्यांनी U P I I D वापरून तो सक्रिय ठेवण्याचे काम करावे. म्हणजे तो काय करायचा आहे, तुम्ही बारा महिन्यातून एकदा तरी त्याच्यावर ट्रान्झॅक्शन करणं अनिवार्य आहे. तिसरा नियम काय आहे? तिसरा नियम तर यू पी आय फ्रॉड प्रतिबंधासाठी नवीन उपाय. जे यू पी आय तुम्ही आता पाहत असाल काही बातम्यांमध्ये, काही न्यूज चॅनलमध्ये तुम्हाला त्याद्वारे कळालं असेल की माहिती मिळाली असेल की यू पी आयद्वारे खूप जास्त फ्रॉड होत आहेत. तुम्हाला फोनपेवर एखादी लिंक येते, आपण लिंकवर क्लिक केलं की आपल्या अकाउंटमधलं बॅलन्स गायब होतं. तर याला याच्यावर प्रतिबंध होणार आहे, म्हणजे याच्यावर प्रतिबंध लागू होणार आहे, म्हणजे याला काही प्रमाणात तरी आळा बसू शकतो. संशया संशयास्पद व्यवहार ओळखीसाठी ए आय आधारित प्रणाली कार्यान्वित केलेली आहे. कोणत्याही प्रकारच्या फसवणुकीपासून बचाव बचावासाठी डिव्हाइस बॉन्डिंग सुविधा सुरू केली जाईल. केवळ नोंदणीकृत डिव्हाइसवर चालेल. म्हणजेच काय, तर एखादा संशयास्पद संशयास्पद व्यवहार जर होत असेल तर तो ए आयद्वारे त्या कार्यप्रणालीद्वारे ओळखला जाईल आणि तिथून तुमची जी फसवणूक होणार आहे ती फसवणूक टाळली जाईल, म्हणजे ती फसवणूक तुमची होणार नाही. आणि हा एक चांगला नियम लागू केलेला आहे किंवा हा उपाय लागू केलेला आहे आणि हा आपल्यासाठी सर्वसामान्य व्यवहारकर्त्यांसाठी हा नियम चांगला आहे. खूप जास्त लोकांची याद्वारे फसवणूक होत आहे. ॲटोपे नियमात बदल. ॲटोपे म्हणजे काय, तर तुम्ही एखाद्या तुमचं जर फोनपेवरून, गुगल पेवरून किंवा paytmवरून तुम्ही पाणी बिल, लाईट बिल, भाडे काय ॲटोपे या तारखेला करत असता, तुमच्या ॲटोमॅटिक त्या त्या तारखेला तुमचे अकाउंटमधून पैसे डेबिट होत असतात. तर त्याच्यावर आता मर्यादा घालण्यात आलेली आहे. त्याला लिमिट दिलेला किंवा टाईम दिलेला आहे, त्या टाईम स्लॉटमध्येच तुम्हाला ते ट्रान्झॅक्शन करता येणार आहे. म्हणजे जर आज आजची तुमची पंधरा आजची किती एक तारीख आहे, तर एक तारखेला तुम्ही जर ॲटोपे केलेलं असेल किंवा भाड्याचं किंवा पाणी बिल किंवा लाईट बिलचं, तर तुमचं त्याच्यामध्ये स्लॉट ठरणार आहे. तीन ते चार, एक ते दोन किंवा सकाळी नऊ ते अकरा असा टाईम ठरवला जाणार आहे आणि त्या टायमामध्येच तुम्हाला ते ॲटोपे होणार आहे. ते U P I autopay जे करणार आहेत त्याला पंधरा हजाराची लिमिट दिलेली आहे. म्हणजे पंधरा हजारापर्यंत या रकमेला तुम्हाला ओळख पटवणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही पंधरा हजार, यापूर्वी ही मर्यादा किती होती तर पाच हजार रुपयापर्यंत होती. आता ती वाढून किती करण्यात आलेली आहे तर पंधरा हजार रुपयापर्यंत ती मर्यादा करण्यात आलेली आहे. ही एक चांगली गोष्ट आहे की पाणी बिल तुमचं जर जास्त येत असेल किंवा लाईट बिल तुम्ही दहा सहा हजार येत असेल तर तुम्ही किती करू शकत होता, पाचच हजारापर्यंत. पण आता तुम्हाला किती लिमिट दिलेली आहे तर पंधरा हजारापर्यंत तुम्ही ती करू शकता. पुढचा नियम काय आहे, बिझनेस यू पी आयसाठी नवे के वाय सी नियम. जे बिझनेस तुम्ही पाहत असाल Paytm business, PhonePe business जे आहेत, बिझनेससाठी जे यू पी आय वापरलेले आहेत त्यांना नवे के वाय सी नियम लागू केलेले आहेत. व्यापारी बिझनेस म्हणजे बिझनेस यू पी आय युजर्ससाठी पूर्ण के वाय सी अनिवार्य करण्यात आलेली आहे. के वाय सी न झाल्यास व्यावसायिकांना क्यू आर कोडद्वारे पैसे घेता येणार नाहीत. म्हणजे ही त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची न्यूज आहे, कारण की त्याचा व्यवहार हा जास्त होतो, त्यामुळे त्यांना के वाय सी करणं बंधनकारक केलेलं आहे. तरच त्यांना क्यू आर कोडद्वारे पैसे घेता येतील, अन्यथा घेता येणार नाही. यू पी आय लाईटबद्दल माहिती आहे. यू पी आय एक मोठं व्हर्जन असतं आणि एक छोटं व्हर्जन असतं. यू पी आय लाईटची लिमिट ही पाचशे रुपयापर्यंत व्यवहार एका क्लिकमध्ये करता येतील. म्हणजेच काय तर तुम्हाला यू पाचशेपर्यंत मर्यादा ठेवलेली आहे. म्हणजे पाचशे रुपयापर्यंत तुम्हाला एका क्लिकमध्ये तुम्ही व्यवहार करू शकता. यासाठी इंटरनेटची आवश्यकता लागणार नाही. ही एक चांगली गोष्ट आहे की तुम्हाला कुठं जर समजा एखाद्या ठिकाणी गेले तुम्ही डोंगरावर किंवा दर्याखोऱ्यात, तर तुम्हाला तिथं इंटरनेटची सुविधा नसते आणि आपल्याकडे पैसे नसतात, तेव्हा आपण त्यांना यू पी आय I डीद्वारे किंवा क्यू आर कोडद्वारे पैसे पाठवत असतो. पण नेट नसल्यामुळे आपलं ट्रान्झॅक्शन होत नाही. पण याला आता कितीपर्यंत मर्यादा दिली आहे तर तुम्ही पाचशे रुपयापर्यंत तो व्यवहार करू शकता. यासाठी काय होत आहे तर यू पी आय लाईटवर जे ॲप आहे त्याला प्रोत्साहन भेटण्याचं काम याद्वारे होणार आहे, कारण की जास्त लोक आता U P I lite download करणार आहेत, कारण की तुम्हाला कुठेही बिना नेटचं तुम्ही पाचशे रुपयापर्यंत ट्रान्झॅक्शन करू शकता. महत्त्वाची सूचना तुमच्यासाठी काय आहे तर यू पी आय वापरकर्त्यांनी आपले ॲप्स अपडेट करून ठेवावीत. म्हणजे तुम्ही आपला फोन पे असेल, गुगल पे असेल, paytm असेल, ही नेहमी अपडेट राहावीत, कारण अपडेट जर ठेवली तर तुम्हाला ट्रान्झॅक्शन करताना अडथळा निर्माण होणार नाही. तसेच के वाय सी संबंधित बँकेकडून ज्या सूचना येतात त्या तुम्ही वेळेवर पूर्ण कराव्यात. जर तुमचे paytm, गुगल पे, फोनपेची जर के वाय सी झालेली नसेल तर तुम्ही व्यवहार करता येणार नाही. तुम्ही त्याच्यामुळे लवकरात लवकर के वाय सी फटाफट करून घ्या आणि आपले ॲप जर अपडेट नसतील तर अपडेट करून घ्या. तर ही काही महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट माहिती घेऊन आलो होतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.